मग लोकसभेला मंगेश साबळे कोण होता? तो चळवळीतला नव्हता? मंगेश साबळे आज खासदार असता. शेतकऱ्याचं पोरग आहे, कष्टकऱ्याचं पोरग आहे. ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील अंतरवाली देतात, तुम्ही दोन दोन तास दरवाजे बंद करून चर्चा करता, हुडूस वागणूक, खालीवर बोलायचं, अपमानित करायचं, आणि त्या धाकाना या धाकाना त्याला कोणी बोलत नाही, ते अपमान करून टाकते माणसात लगेच. मला काही गम माझ्याकडे आहेच नाही काही गमवायला, मला गमवायची काहीच भीती नाही आहे. ज्याला भीती आहे ते बोलत नाही, पण मला कशाची भीती नाही. पैसे घेतले म्हणत असतील, पाकिट घेतलं म्हणत असतील, शिव्या देत असतील, इथं लोकशाही आहे, त्यांना अधिकार आहे. जसं मला कळलं की अरे चुकीच्या मार्गाने चाललं सगळं, हे सगळं चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. समाजाचा वेळ वाया गेला आणि प्रचंड पैसा वाया गेला समाजाचा. हे स्वतंत्र भारत ह्या, इथं हुकुमशाही चालत कोणाची. तुम्ही काय म्हटले, नेत्याला गावबंदी करा. एखादा प्रश्न जरांगे पाटलाच्या मर्जीतला जर विचारला नाही, त्यांच्या विरोधात जाऊन विचारला तर परत तो पत्रकार त्या तिथं दिसला नाही. आज समाज ट्रोल करतोय, शिव्या देऊ राहिला, ते तेच लोक माझं नाव घेतील. एवढी पब्लिक जमा झाली पण आम्हाला आरक्षण मिळालं नाही, त्या नैराश्यातून पोराने आत्महत्या केल्या. याला जबाबदार कोण? माझी विनंती जरांगे पाटलांना क्लिअर सांगून द्यावं, आरक्षण भेटलं की नाही भेटलं, त्यांनी थांबलं पाहिजे. ई डब्ल्यू एस आरक्षण गेलं ना मराठ्यांचं, ई डब्ल्यू एसमध्ये किती मुलं लागले असते. हे कुठेतरी मला पटत नाही, ते मी समाजपुढं आणतोय. समाज काय झाला, समाज जरांगे पाटील जरांगे पाटील आमचं दैवत, आमचा नेता. माझं तुमच्या तुम्हाला विरोध नाही.
संघर्ष योद्धा म्हटलं जातं.
हो बिलकुल संघर्ष होता, मी पण संघर्ष योद्धाची. आमचाही संघर्ष ज्यांना माहिती आहे ना ते बोलत नाही. आता जे आंतरवालीच्या उपोषणावर लाठीचार्ज झाला तेव्हापासून जे जरांगे पाटील परिचयाचे आहेत तेच मला ट्रोल करताय, तेच विरोधामध्ये बोलताय.
तुम्ही
जे मला ओळखतात गेल्या वीस वर्षापासून त्याची एकाची कमेंट नाही आहे. माझं काम चालू होतं, चालू आहे आणि चालू राहणार. सुनील कोटकर थांबणार नाही, कारण मी विडा घेतलेला समाजसेवेचा, मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे ना. मला काही गम माझ्याकडे आहेच नाही काही गमवायला, मला गमवायची काहीच भीती नाही आहे. ज्याला भीती आहे ते बोलत नाही, पण मला कशाची भीती नाही.
मग जे तुम्हाला जे लोक तुम्हाला आता ट्रोल करतात, कमेंट करतात, त्यांच्याकडे कसे बघता म्हणजे?
हो नाही, त्यांचे बुद्धीची मला किवी, त्यांना काहीच माहिती कोटकरबद्दल काय. ज्यांना कोटकर माहिती आहे तो कमेंट करणार नाही, ज्यांना माझं काम माहिती आहे तो विरोधात ट्रोल करणार नाही मला.
बरं, काही विरोधक असं सुद्धा म्हणतात की आता सुनील कोटकर यांनी आता जी भूमिका काय घेतली की त्यांनी काही पैसे घेतले असतील, अशा सुद्धा काही कमेंट.
इथं लोकशाही आहे, कोणाला काय आरोप करायचे त्यांना स्वातंत्र्य आहे. पैसे घेतले म्हणत असतील, पाकिट घेतलं म्हणत असतील, शिव्या देत असतील, इथं लोकशाही आहे, त्यांना अधिकार आहे. असं मला अधिकार आहे, मी माझं व्यक्त मत व्यक्त करतोय.
बरं, आता
तुम्ही जे म्हटले उशिरा का उशीर का तुम्ही व्यक्त होताय, काही गोष्टी समजायला वेळ लागतो, सत्य समजायला वेळ लागतो. जसं मला कळलं की अरे चुकीच्या मार्गाने चाललं सगळं हे, हे सगळं चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे. वाशीत गेलो, गुलाल घेतला, वापस आला, भ्रम झाला, तुम्ही सांगता. आझाद मैदानात गेलो, तिथूनही वापस आलो, आता अभ्यासक सांगू लागले आरक्षण भेटलं नाही.
मी पुन्हा सांगतो, माझी नोंद इथं नाही आहे, माझी नोंद समजा दु दुसऱ्या जिल्ह्यात सापडली. मी जर त्या जिल्ह्यात गेलो आणि तिथल्या माझ्या आडनावाच्या माणसाचं मी शपथपत्र लिहून आणलं तर शपथपत्रावर मला प्रमाणपत्र मिळेलही, पण ती पत्रावळी काय कामाची? ती पत्रावळी व्हॅलिड करायला, ते प्रमाणपत्र व्हॅलिड करायला सुप्रीम कोर्टात निर्देश आहेत, तुमची वंशावळ जुळाल्याशिवाय व्हॅलिड होणार नाही, हे समजून घ्या. उगाच उचलली
कास्ट सर्टिफिकेट फक्त मिळत आहे पण त्याची व्हॅलिडिटी होत नाही.
प्रमाणपत्र मिळत आहे, तुमचा रेटा दबाव, त्या दबावाला बळी पडून प्रमाणपत्र मिळालंही बाबांनो, पण ते व्हॅलिड कसं होईल? वंशावळ जुळली पाहिजे. सुप्रीम कोर्टाचे स्पष्ट निर्देश आहेत व्हॅलिडसाठी, चौकट दिलेली आहे.
बरं, आता हा लढा मोठा झाला. या लढ्याला मोठं करण्यासाठी असंख्य व्यक्तींचे हात लागले. आता या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या सभा, ज्या काही बैठका, ज्या काही रॅलीज होत होत्या, त्या रॅलीज प्रचंड मोठमोठ्या होत्या आणि त्या रॅलीमध्ये देखील आम्ही तुम्हाला बऱ्याचदा पाहिलं. येवना पहिली जी मराठवाड्याची किंवा महाराष्ट्राची रॅली होती त्यामध्ये तुम्ही आवर्जून तुमच्या गाडी सकट होता, त्याबद्दल काय सांगाल?
मी एकच सांगेल, समाजाचं समाज समाजाचा वेळ वाया गेला आणि प्रचंड पैसा वाया गेला समाजाचा.
सोबत असतानाच्या काय आठवणी आहेत तुमच्या? अच्छा,
हो, खरंच वेळ वाया गेला. एवढी एवढा प्रचंड ताकद वाया गेली, पैसा वाया गेला आणि वेळही वाया गेला. हा, आम्ही आमच्या अंगावर फुलं उधळण्या उधळून घेण्याच्या पलीकडं समाजाला काही देऊ शकलो नाही. नेत्याला गावबंदी करा, इथं लोकशाही आहे, तुम्ही गावात येण्यापासून कोणाला अडवू शकत नाही, हे स्वतंत्र भारत ह्या, इथं हुकुमशाही चालत कोणाची. तुम्ही काय म्हटले, नेत्याला गावबंदी करा, तुमचं ऐकलं समाजातील तरुणांनी, पण ज्या नेत्याच्या समर्थकांमध्ये आणि जरांगे पाटील समर्थकांमध्ये घमा घमासान झालं, डोके फोडाफोडी झाली, तीनशे सातपर्यंतचे खंबीर गंभीर गुन्हे दाखल झाले, याला जबाबदार कोण आहे?
जातीय द्वेष प्रचंड वाढला, काय सांगाल या, या मुद्द्यावर काय बोलाल?
प्रचंड जातीद्वेष वाढलेला आहे. नाही नाही, काय बोलणार, याला जबाबदार आम्हीच आहे, याला जबाबदार आम्हीच आहे ना, बिलकुल मान्य करतो.
मान्य करताय तुम्ही?
प्रचंड जातीद्वेष वाढला. पर मी पुन्हा थोडं स्पष्ट करतो, परळी आणि बीड सोडलं तर संपूर्ण महाराष्ट्र गुन्ह्या गोविंदांना नांदत होता, परंतु ह्या मराठा आणि ओबीसी, मराठा आणि इतर जातीमध्ये प्रचंड वाद झाला. ओबीसी दुकानदार, ओबीसी माणूस मराठा दुकान जायला तयार नाही आणि मराठा माणूस ओबीसी दुकान दुकान जायला तयार नाही.
याच गोष्टी भुजबळ आणि इतर मंडळी बोलत होते ज्यावेळेस हे प्रकर्षाने घडत होतं, ज्या ठिकाणी जाळपोळी होत होत्या, नाव्यांची दुकानं तोडली जात होती, किराणा दुकानांमध्ये आहे
हो, नाही, त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही ना. हा महाराष्ट्र सा साधू संतांचा महाराष्ट्र.
सर, मग या तुम्हाला वाटत नाही का त्यावेळेस तुम्ही बोललं पाहिजे होतं ज्यावेळेस मीडिया आवाज उठवत होती किंवा ज्यावेळेस
त्यावेळेस आमच्या डोळ्यावर ती धुंदी होती ना जरांगे पाटलाची, का दैवत हे प्रामाणिक आहे, अमुक आहे धमुक आहे, ते धुंदी होती आमच्या, ते उतरली. आता आता दिसतोय, अरे अरे मोजकेच लोक घेऊन सोबत फिरताय बाकी.
एक काळ असा होता की पत्रकारांना देखील काही मुद्दे मांडायचे असतील तर शंभर वेळा विचार करायला लागायचा.
हां हो हो जरांगे पाटलाच्या मनाच्या विरुद्ध जर एखाद्या पत्रकार प्रश्न विचारला, परत तो पत्रकार दिसला नाही तिथं.
फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगेल की ज्या एक्झॅक्टली तर ते
परत तो पत्रकार यावरून बोलतो, एखादा प्रश्न जरांगे पाटलाच्या मर्जीतला जर विचारला नाही, त्यांच्या विरोधात जाऊन विचारला, तर परत तो पत्रकार त्या तिथं दिसला नाही, जरांगे पाटील अंतराळ दिसला नाही. मी मी मुद्दा क्लिअर करतो.
आम्ही आम्ही हां बरं.
गावागावबंदी केली नेत्याला, डोके फोडाफोडी झाली पो समाजाची आणि ने नेत्या समर्थकांची, एकमेकाच्या विरोधात गंभीर गुन्हे दाखल झाले. ते गुन्हे आजही त्या तरुणावर तसेच आहेत. तोच नेता आंतरवालीमध्ये तुमच्या मांडीला मांडी लावून बसला, ते चाललं तुम्हाला, ते चाललं तुम्हाला.
अच्छा, म्हणजे ज्या ठिक
तुम्ही तर तुम्ही त्याला म्हणायला पाहिजे होतं, तू इथून पहिले जाय, ते गुन्हे मागं घे, तुझ्या पोराने माझ्या पोराने डोके फोडले. हे जरांगे पाटील आम्हाला अपेक्षित होतं. आम्हाला वाटलं आज होईन उद्या होईन, त्याच्यावर पाटील बोलायला तयार नाही ना. तो नेत्याच्या पोरांनी समाज मराठा समाजसेवकाचे डोके फोडले, गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर. तोच नेता अंतराळ देऊन पाटलाच्या मांडीला मांडीला बसला, ते चाललं का हो पाटलाला?
की जरांगेंच्या सभांना पैसे कोण पुरवतं, सगळ्यात मोठा प्रश्न होता.
नाही, तो प्रश्न अनुत्तरितच आहे अजून.
काय वाटतं तुम्हाला? तुम्ही आता बऱ्याच ठिकाणी सोबत राहिले आहात त्यांच्या,
नाही ना, मी मी स्पष्ट बोलतो, मी सत्यस्थिती मांडणारा माणूस आहे. मला एकशे दोन सांगायचे नाही. जे मला दिसलं, जे मी ऐकलं, जे मी पाहिलं आणि जे मी अनुभवलं, मी तेच बोलणार.
हा ना, पण आम्हाला कमेंट कमेंट कमेंट
हां, असं काय निदर्शन आलं नाही ना की पैसे कुठून यायचे. मी सांगतो ना, माझ्यावर आमची गाडी आम्ही आमच्या फिरायचो, तशा अनेकांच्या गाड्या होत्या. समाज स्वतःचा खर्चून फिरला. कोणत्या गाड्या द दौऱ्याच्या गाड्या होत्या, ते द गाड्या आपापल्या खर्चानेच फिरल्या ना.
कुठं समाजाचा
बर, आता ज्या गाड्याचा ताफा राहायचा, हजार हजार गाड्यांचा ताफा असायचा, याचं मॅनेजमेंट कसं होतं आणि ते ते कसं यायचं? जरांगेंना कोण गाडी कुणाची असायची किंवा कुणाची?
समाज बांधवाच्या गाड्या राहायच्या ना.
अच्छा, मला वाटतं तुम्ही बऱ्याचदा तुमच्या गाडींमध्ये
कधी माझ्या गाडीत बसले, कधी तर समाज समाजसेवकाच्या गाडीत बसले, मराठा सेवकाच्या गाडीत बसले. आज समाज ट्रोल करतोय, शिव्या देऊ राहिला, ते तेच लोक माझं नाव घेतील, काय हे खरं बोलतात माणूस. आम्हाला दोन वर्ष लागले. तुम्ही आता बोलले ना, तुम्ही सोबत राहिले, दौऱ्यात फिरले, आमच्यासारख्यालाच उशीर लक्ष द्यायला दोन वर्ष लागले. सर्वसामान्याला फार वेळ लागेल, सर्वसामान्य बांधवाला हे समजायला फार वेळ लागणार आहे.
पण जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश आलंय का असं वाटतंय का तुम्हाला? कारण आता दोन वर्ष झालेत, किंवा किती प्रमाणात यश आलंय असं काय वाटतं?
नाही ना, कुठं आरक्षण भेटलं? आरक्षण भेटलंच नाही.
बरं, आता मुंबईला गेल्याच्या नंतर हैदराबाद गॅजेट आपल्या हातात दिलं आलं आणि त्यावेळेस हा त्यावेळेस जरांगे पाटील म्हणाले,
हैदराबाद गेट लागू झालं नाही. मराठा जात कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं त्याची कार्यपद्धती घेऊन आलो आम्ही तिथून.
ओके, पाटील म्हणाले होते अख्खा मराठवाडा आरक्षणामध्ये गेलाय.
हां, कुठं जी आर आणला? नाही नाही नाही, काही नाही गेला मराठा आरक्षणात.
म्हणजे जे ज्या पद्धतीनं
जो आकडा सा जो आकडा ते सांगतात छप्पन लाख नोंदी, तो फुगीर आकडा आहे. तो छप्पन लाख नोंदी अशा आहेत त्या एकोणावीसशे पासष्टपासून जर धरलं काउंट केलं तर त्या नोंदी तेवढ्या होतात.
ते ते पण
विदर्भात ऑलरेडी मराठा समाज कुणबी आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मराठा समाज कुणबीत आहे, खानदेशमध्ये कुणबीत आहे.
म्हणजे तो पण आकडा.
लढा फक्त होता मराठवाड्यापुरता. हा याला व्यापक स्वरूप का दिले गेला तो पण प्रश्न अनुत्तरित आहे.
सांगा ना, मग त्याचं उत्तर हा
नाही आम्हाला काय माहिती, त्यांच्या मागं पळायचो पळायचो आम्ही, चला इकडं.
तसं असं नाही ना होणार की पळायचं म्हणून पळायचं, त्याच्या मागे कुठली तरी भूमिका. आता तुम्ही एक संस्थापक अध्यक्ष आहात हा ना, तर मला हेच म्हणायचं.
हो ते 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 नेतृत्व नाही, ते नेतृत्व होतं ना, ते म्हणायचे बाबा आपल्या विदर्भाला निघायचं, आम्ही निघलो त्याच्या पाठीमागं, त्यांच्यावर विश्वास टाकला ना आम्ही.
मग तुम्हाला असं वाटतंय का की सध्या तुमचा विश्वासघात झालेला आहे म्हणून?
मग ते काय सत्य बाहेर काय येऊ राहिलं मग मी बोलतो का बरे एवढं मीडियासमोर? हां, त्यांनी समाजाला खरं सांगावं की समाजाला काही भेटलं नाही, समाज अंधकाराने समाज चाललेला आहे.
बरं तुम्ही आता
ही वेळ जी आहे आता इलेक्शनची वेळ आहे, मग ह्या इलेक्शनच्या वेळेमध्येच तुम्ही बोलता होताय, त्याचं काही कारण?
नाही भाऊ, आता मला सहन होईना ते.
अच्छा.
हां, इलेक्शन हा इलेक्शन तर समजा ते योगायोगाने आले, पण मला बोलायचंच होतं.
हम्म.
मी याच्या अगोदर बोललो होतो एक दोन तीन महिन्यापूर्वी, सत्य बाहेर मी सांगणार.
हम्म, हम्म.
पण तुम्ही बोलताना तुम्हाला माहीत होतं की ज्यावेळेस मी माझी भूमिका मांडल त्यावेळेस काही लोक मला ट्रोल करतील, विरोध करतील,
हे सगळं मला माहीत असताना मी करतोय. ते म्हणे आपल्या मराठीमध्ये, मांजराच्या गळ्यात घट्टा कोण बांधणार, तर मी तो घंटा बांधून घेतला.
तरी सुद्धा.
आणि मी जे बोलतोय हे फक्त माझं माझ्या एकट्याचं मत नाही आहे, असं अनेकांचं मत आहे. आता समाज मानव पुढे बोलते होतील पहा. सत्य मांडत असताना माणसाला ट्रोल करतात लोक, दगडं मारतात, शेण अंगावर फेकतात. ती ती तयारी माझी, ती तयारी माझी. समाजाची फसवणूक होऊ देणार नाही मी, बस. समाजाची फसवणूक होऊ देणार नाही. समाज हा भावनिक असतो, समाज हा भावनिक असतो, तरुणही भावनिक असतात.
हम्म. हम्म.
जरांगे पाटलाच्या लढ्याला यश मिळत नाही हे जेव्हा चित्र दिसत होतं ना, बरेच तरुण नैराश्यामध्ये गेले.
हम्म.
त्या नैराश्यामध्ये जाऊन तरुणांनी आत्महत्या केल्या की बाबा आमचा संघर्ष होता, एवढी पब्लिक जमा झाली पण आम्हाला आरक्षण मिळालं नाही.
हम्म.
त्या नैराश्यातून पोरांनी आत्महत्या केल्या.
हम्म.
याला जबाबदार कोण? याच्यावर कोण बोललं पाहिजे? तुम्ही वाशीला गेले परत आले, आरक्षण मिळालं नाही. आझाद मैदानाला गेले परत आले, आरक्षण मिळालं नाही. माझी विनंती जरांगे पाटलाला क्लिअर सांगून द्यावं, आरक्षण भेटलं की नाही भेटलं, त्यांनी थांबलं पाहिजे. कमीत कमी पोरं आत्महत्या करायचं तरी थांबतील. पोरं डिप्रेशनमध्ये चालले ना, मुलांना मुलांची नि मुलांचा भ्रमनिरास हो राहिला की बाबा यश का मिळत नाही आहे.
पण मग
तर यश मिळत नसेल थांबलं पाहिजे ना.
मग तसं सांगितल्यानंतर आणखी डिप्रेशन वाढेल असं नाही का वाटत तुम्हाला? तसं जर का आपण एखादी भूमिका घेतली, समजा पाटलांनी सांगितलं की नाही बाबा आपल्याला काय अशा अशा प्रॉब्लेम आहेत, तर नंतर डिप्रेशन वाढेल असं नाही वाटत तुम्हाला?
सत्य सांगून टाका ना, सत्य सांगून टाका.
मुलांचं डिप्रेशन
मी काय म्हणतो, एकदा सत्य सांगून टाकलं तर मोकळा माणूस, नाही आरक्षण भेटणार नाही, आपण आपलं काम धंदा लागून जाऊ.
अच्छा.
पण आरक्षणाच्या भरोश्यावर पोरं बसले ना, ज्यांच्या नोंदी आहेत त्यांचे सर्टिफिकेट मिळाले, काही नोकऱ्या लागल्या.
हम्म.
आणि सगळ्यात मोठं नुकसान जर झालं असेल या लढ्यामुळं, ई डब्ल्यू एस आरक्षण कुठे आहे मराठ्यांचं?
हो, ते सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
सगळ्यात मोठा मुद्दा ई डब्ल्यू एस कुठे आहे विचारा ना. ई डब्ल्यू एस आरक्षण गेलं ना मराठ्यांचं. ई डब्ल्यू एसमध्ये किती मुलं लागले असते? आज या रेट्यामुळं ई डब्ल्यू एस गेलं. एस सी बी सीमध्ये हे करा म्हणताय, भरा म्हणताय फॉर्म. आता याच्यावर बोललं पाहिजे. ई डब्ल्यू एस आरक्षण कुठे आहे मराठ्यांचं?
या आंदोलनाला यश मिळालंच नाही असं मत आहे का तुमचं?
अजिबात नाही. आंदोलनाला यश मिळालं कसं? जो समाज झोपीत होता की माझी कुणबी नोंद आहे, त्यांना कळालं ना या लढ्यामुळं, ते नोंदी शोधायला लागले. मग ज्यांच्या होत्या त्यांनी सापडल्या ना. मी ते म्हणत नाही, ज्यांच्या होत्या त्यांच्या सापडल्या, पण जो बाहू केला चालला, आरक्षण भेटलं, आरक्षण भेटलं, आरक्षण भेटलं, येस that's point, सगळ्यांना भेटलं आरक्षण, अजिबात नाही, खोटं आहे.
सगळ्यांनाच भेटलं.
माझी नोंद नाही अजून. मी जर यावेळेला दोन नोंद आणली माझी सर्ट, मी पुन्हा सांगतो, मला ते शंभरचं बॉन्ड करून शपथपत्र करून देतील, मला सर्टिफिकेट मिळेलही, ते व्हॅलिड कसं करू मी?
वंशावळ तुम्हाला दा-
वंश जुळवा लागेल ना मला, वंश जुळवा लागेल ना. खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा, वडील, चुलते, वंश जुळवा लागेल ना. हे असं चित्र आहे.
बरं बरं तुम्ही कधी हे अ, पाटलासोबत बोलण्याचा प्रयत्न केला का?
मग हा घ्या.
तुमची ज्या भावना आहेत भूमिका?
ऐकत नाही ते कोणाचं, त्यांचा प्रॉब्लेम काय, ऐकत नाही ते. मग तूच लय हुशार आला का, तूच कर उपोषण. हुडूस तुडूस वागणूक, खालीवर बोलणं, हेच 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 पाटला स्वभाव आहे. हुडूस तुडूसची वागणूक, खालीवर बोलायचं, अपमानित करायचं, आणि त्या धाकाना या धाकाना त्याला कोणी बोलत नाही, ते अपमान करून टाकते माणसात लगेच. हां, घाण गा आपण ते बघितलं, पुढे महाराष्ट्राने पाहिलं. I S अधिकारी मधुकरराजे अर्धा स्टेजवर गेले होते, काय भाषेत त्यांना शिव्या दिल्या.
ओके.
अशा तर शिव्या आमसारखे भेटायला आम्ही काय बोलू परत झक मारायला? कोण वावरून आपण करून घेईन? हां, हे त्यांच्या हेकेखोर स्वभावामुळं एकाधिकारशाही, का मीच सगळं करणार, मीच सगळं पाहणार, टी व्हीवर मीच बोलणार, काय तो निर्णय मीच घेणार आणि मीच सांगणार खरं का खोटं आहे. याच्यामध्ये कुठेतरी समाजाची ससे होलपट होऊ राहिली, ती थांबवली पाहिजे. समाजाला चुकीच्या दिशेने घेऊन जात असेल, सगळ्याला सरसकट आरक्षण भेटलं हे सांगत असेल, तर समाजाला हे पण सांगावं लागेल की सर्वांना आरक्षण नाही भेटलं, ज्यांच्या नोंदी होत्या त्यांना मिळतं आहे. हैदराबाद गॅझेटर अबासी गॅझेट आहे, त्या गॅझेटनुसार एखाद्या सर्टिफिकेट भेटलं नाही, जर ते सर्ट भेटलं असेल त्यांनी समोर दाखवावं, जर त्याचे डॉक्युमेंट चेक केले त्याला वंशावळ लावलेली आहे, याचा अर्थ ते हैदराबाद गॅझेटनुसार नाही भेटत, तुमची नोंद आहे त्या बेसवर ते भेटते.
त्याचं उत्तर दिलंय.
नाही, नेतृत्व प्रामाणिक आहे, त्याच्याबद्दल काही जुमत नाही. ते म्हणतात ना विठ्ठलाला बडव्याने बदनाम केलं, हे जे बडवे ना आजूबाजूचे ते बडवे दूर केले पाहिजे त्यांनी अगोदर. त्यांच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत खरं ते जाऊ देत नाही, त्यांना कोणी भेटू देत नाही.
हा.
आणि सगळ्यात मोठं एक सांगतो, जरांगे पाटलांनी जे स्टेजवर सांगितलं का कानात बोलायचं नाही, काय बोलायचं जगजाहीर बोलायचं. आणि मग तीन तीन तास आता तुम्ही दरवाजे बंद करून चर्चा करता, ते चालतं का तुम्हाला?
कुठली गोष्ट करताय तुम्ही?
आता ते सगळं कुठं स्पष्ट करून सांगता? बघितलं ना आम्ही,
निवडणुका निवडणुकांच्या वेळेस बऱ्याचदा असं बोललं.
खूप लोक रात्री अपरात्री भेटायला आले, जे भेटायला ते निवडून आले, जे भेटायला आले पाटलाला रात्री दोन तीन नंतर ते सगळे निवडून आले ना.
हो.
मी नाव सांगणार नाही कोणाचं, समाजाला सगळं माहिती आहे.
माहिती.
हां, मग हे का बरं असं तुम्ही समाजाला म्हणता ना कानात बोलायचं नाही, स्टेजवर बोलायचं. मग तुम्ही आज ज्यावेळेस राधाकृष्ण विखे पाटील अंतरवल देतात, तुम्ही दोन दोन तास दरवाजे बंद करून चर्चा करतात. खोला ठेवा दरवाजा,
कळू द्या मग.
आम्हाला कळू द्या ना काय बोलतात. लावा तिथं माईक, तिथं माईक लावा ना. त्यांनी मला सांगितलं होतं विधानसभेला फॉर्म भरा, दुसऱ्या दिवशी त्यांनीच मला सांगितलं फॉर्म परत घ्या, घेऊन टाकला परत फॉर्म मी.
अच्छा, म्हणजे त्यावेळेस तुम्ही फॉलोअर होता, ब्लाइंड फॉलोअर होता, म्हणजे जे सांगेल दादाजी सांगतील ते फक्त आदेश.
हां हां
आता आता इथून पुढे तुम्ही वैयक्तिक विचार करणार आहात, काय वाटतं तुम्हाला आगामी काय पाऊल असणार आहे तुमचं?
नाही, मी शेवटपर्यंत समाजाशी प्रामाणिक राहणार, जे सत्य ते सत्य सांगत राहणार वेळोवेळी. मी पुन्हा सांगतो, मनोज जरांगे पाटील हे नेतृत्व प्रामाणिक आहे, परंतु त्या प्रामाणिक नेतृत्वाच्या आजूबाजूचे बडवे बडवे फिरताय ते बडवे त्यांनी दूर केले पाहिजे.
आता तुमची पण संघटना आहे, या संघटनेच्या कार्यामध्ये मध्यंतरीचे दोन तीन वर्ष तुमच्या संघटनेची जी भरभराट झाली असती ती कमी झाली असं वाटतं का तुम्हाला?
संघटनेकडे वेळ द्या, संघटनेला वेळ द्यायला वेळच नव्हता ना आमच्याकडं. तीन वर्ष गेले माझे. वैयक्तिक कामावरही दुर्लक्ष, परिवारावरही दुर्लक्ष आणि संघटनेवरही दुर्लक्ष. आता आमची
म्हणजे आता एकला चलो ही भूमिका असणार,
आता हा नाही, एकला नाही, बिलकुल एकला चलो रे, काय हरकत नाही,
बर
आता एकट्यानेच जाणार का?
बिलकुल बिलकुल.
बरं, आता थोडक्यात असं समजू की पाटील आपला व्हिडिओ बघतील, तुम्हाला पाटलांना काही सांगायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. काय तुमच्या तुमच्या
महत्वाचा संदेश काय?
हा, पाटलाला मी संदेश एवढा देऊ इच्छितो, पाटलाने तुमच्यासोबत लढ्यात अनेक वर्षांत कोण कोण आहे ते चेहरे समाजाला सांगावेत.
भावना काय?
हम्म.
तुम्ही ज्यावेळेस तुमच्या फोनवर तुमचे चार चार कॉल तुम्ही आम्हाला करायचे, त्यावेळेस शहरातून कोण येत नव्हतं, आम्ही इथून जायचो. चार चार कॉल केल्यावर जरांगे पाटील चार चार कॉल करायचे, भाऊ मी उपोषण लावलं, मीटिंग लावली, तुम्हाला यावं लागतं. त्याचे सहकारी श्रीराम कुरणकर ते देखील कॉल करायचे, मेसेज करायचे का पाटलाच निरोप आहे, पाटलांनी बोलवलं, ते सुद्धा बोलायचे. तेव्हा आम्ही इथून जायचो. ते त्यांनी सांगावं ना चेहरा कोण गे.
अच्छा.
तुमच्या पडत्या काळात तुमचे ज्या ज्या काळात तुम्हाला कोणी साथ देत नव्हतं, म्हणजे गोदापट्ट्यातले गाव त्यांच्या पाठीशी होते, पण कसं असतं, घरची घरकी मुर्गी घरकी मुर्गी दाल बराबर, घरच्या माणसाला किंमत नसती.
हम्म.
बाहेरचा कोणतरी येऊ राहिला, ती चेहरा पाहिला, तो माणूस पाहिला, लोक पाच पाच लोक जमा होतात ना, मग ते आम्हाला बोलायचे, आम्ही जायचो ना. प्राध्यापक शिवानंद भानुशी असतील, भराड सर असतील, सतीश वेताळ पाटील असतील.
पण
जरांगे पाटला मला एकच विनंती करायची, इथून पुढं तुम्ही लोकांना वर घ्या, स्टेजवर घ्या, ओळख करून द्या माझ्यासोबतचे कोण आहे. गेली अनेक वर्षे लोक माझ्यासोबत आहे.
पण ते का करत नाहीत? जाणीवपूर्वक करत नाहीत?
त्यांना लढा व्यक्ती केंद्रित, त्यांनी काय केलं, त्यांनी लढा व्यक्ती केंद्रित ठेवला. एका व्यक्तीमध्ये
ओके.
त्यांना समाजातले पोर उभा करता आले असते, नाही केले त्यांनी माणसं उभा. आरक्षण भेटलं नाही भेटलं मला माहीत नाही, कारण मी आरक्षणाचा अभ्यासक नाही आहे. परंतु जरांगे पाटलाच्या हातामध्ये भरपूर काही होतं. कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलाच्या नावाने मंडळ आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळ, त्या मंडळाला जरांगे पाटलांनी शासनाकडून दहा हजार कोटीचा निधी घेऊन समाजातले पोर उद्योजक करता आले असते ना.
कुठे गेला तो निधी?
तो निधी त्यांनी मागितला नाही ना, पाटला निधी मागितलाच नाही ना, मंडळाला पाटला निधी मागितलाच नाही.
बर, आता गोदाकाठच्या आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभाग घेणारे सुनील कोटकर आणि आजच्या तारखेमध्ये मनोज जरांगे पाटील यांना विरोध करणारे सुनील कोटकर, असा प्रवास कसा?
मी थोडं भूमिका स्प मी थोडं भूमिका स्पष्ट करतो. विरोध नाही, जरांगे पाटलांना माझा विरोध कालही नव्हता, आजही नाही आणि उद्याही असणार नाही.
बर,
पाटला मला सांगायचं आहे, पाटला मला सांगायचं आहे की तुम्ही खरं सांगा समाजाला, समाजभरात खरं जाऊ द्या की हैदराबाद गॅजेटनुसार नोंदी सापडल्या नाही, आपली फसवणूक झालेली, तुम्ही समाजाला खरं सांगा.
अच्छा,
हा एक विषय. जरांगे पाटील ज्या ज्यावेळेस गोदापट्ट्यात एकशे तेवीस गावात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू शकतं या विषयावर जेव्हा जागृती करत होते, माझ्यासोबत शहरातून प्राध्यापक शिवानंद भानुसे, सतीश पाटील वेताळ, मी सुनील कोटकर, प्राध्यापक चंद्रकांत भराट सर, वाकडे काका, आम्ही जायचो ना गावात जागृती करायला. त्या गावात तुम्ही जाऊन इंटरव्ह्यू घ्या लोकांचे, लोक तुम्हाला सांगतील आम्ही जात होतो की नव्हतो. तिथं प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही बसायचो खुर्चीवर, व्हिडिओ आहे माझ्याकडे अजूनही माझा, मी असं खुर्चीवर बसलो, जरांगे पाटील खुर्चीवर बसलेलो. मला म्हणायचं काय आहे की लढा हा असाच येत नसतो हो उदयास. छत्रपती शिवाजी महाराज इतिहास जर पाहिला आपण, महाराजांच्या इतिहासामध्ये अष्टप्रधान मंडळ होतं.
बरोबर
महाराजांनी प्रत्येक मावळ्याला सारखी चूक तेवढंच महत्त्व दिलं जेवढं महत्त्व स्वराज्यामध्ये जनतेला होतं.
बरोबर
हां, हिरकणी ज्या बुरुजाहून खाली उतरली तो बुरुज त्याने वर नेऊन दाखवला, ते बुरुजाला आज हिरकणी बुरुज नाव आहे.
पण कुठेतरी
सिंहगड जेव्हा घेतला होत हो गड आला पण सिंह गेला, ते गडाला तानाजी मालुसरेंचं नाव दिलं, तिथं समाधी तानाजी मालुसरेंची. लढा लढत असताना तुमच्या सोबत कोण कोण आहे समाजापुढे गेलं पाहिजे ना.
बरोबर.
तुम्ही सांगा जरांगे पाटील, तुम्ही सांगा सुनील कोटकर कोण आहे, भराट सर कोण आहे, वाकडे काका कोण आहे, शिंदे सर कोण आहे, हे लोक सांगा. काल परवा ते आमचे मित्र विलास पांगारकर त्यांच्या वाढदिवसाला ते नाशिकला गे याला गेले, हा नाशिकलाच गेले.
आमचे मित्र करण गायकर, आम्ही अखिल भारतीय छावा मराठी संघटनेमध्ये सोबत काम केलं. करण गायकर नाशिक जिल्हाध्यक्ष होते, मी संभाजीनगर जिल्हाध्यक्ष होतो, तेव्हाची आमची मैत्री. आज त्यांची छावा क्रांतीवीर सेना आहे, आमची झुंजार छावा आहे, ते इलेक्शनला उभं आहेत. सरळ व्हिडिओ तुम्हाला दिला मी, तो व्हिडिओ पण दाखवतो मी आता. सरळ सरळ जरांगे पाटलांनी सांगितलं, आता समाजाला माझी विनंती आहे, तो व्हिडिओ आवर्जून पाहावा. जरांगे पाटील त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगतात, करण बहुत चांगला मुलगा आहे, करण बहुत चळवळीतला माणूस आहे. नक्कीच मी त्या समर्थन करील, कारण चळवळीतले माणसं मोठे व्हायला पाहिजे. या मताचा मी होतो आहे आणि राहणार. चळवळीतले माणसं मोठे झालेच पाहिजे, कारण चळवळीतल्या माणसांनी कशाचीही पर्वा न करता घरावर तुळशीपत्र ठेवून त्या रस्त्यावर उतरले असतात. चळवळीतला प्रत्येक माणूस मोठा झाला पाहिजे. जरांगे पाटलाच्या वक्तव्य मी समर्थन करतो. ते काय म्हटले, करण भाऊ चांगला मुलगा आहे, समाजातले चळवळीतले माणसं मोठे झाले पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे. याचा अर्थ काय, त्यांना मतदान झालं पाहिजे. मग लोकसभेला मंगेश साबळे कोण होता? तो चळवळीतला नव्हता, तो शेतकऱ्याचा मुलगा नव्हता. जरांगे पाटील त्यावेळेस जर म्हणले असते एक शब्द फक्त, जरांगे पाटील एक शब्द, मंगेशला मदत करा, मंगेश साबळे आज खासदार असता. शेतकऱ्याचं पोरग आहे, कष्टकऱ्याचं पोरग आहे, रस्त्यावरचं कार्य करता येईल तो.
बरोबर.
मंगेश साबळे लोकसभेत असता, तो छत्रीकडून म्हणला असता ना मी जरांगे पाटलाच खासदार आहे.
बरोबर.
तुम्ही तिथे बोलले नाही, का बोलले नाही ते, का बोलले नाही त्यांनी? आता जरांगे पाटलांनी उत्तर महाराष्ट्राला द्यावं, का बोलले नाही?
बीडचे खासदार किंवा इतर आमदार सांगतात.
त्याच्यावर मला बोलायचंच नाही. मंगेश साबळे खासदार असता मला एवढंच सांगायचं आहे. तुम्ही आज जर करण गायकरचा प्रचार करता ते जाऊन सांगू लागले त्याला निवडून द्या, मग तुम्ही त्यावेळेस जर बोलले असते मंगेशला मदत करा एवढंच बोलले असते, मंगेश चांगला मुलगा आहे, मंगेश साबळे आज खासदार असता दिल्लीमध्ये, आपला आवाज गेला असता, फुल आपल्या जिल्ह्याचा आवाज बुलंद झाला असता संभाजीनगरचा.
बरं, आंदोलन कुठं भरकटत आहे का असं वाटतंय का तुम्हाला, किंवा राजकारणाकडे जात आहे का? जसं तुम्ही म्हणताय की ते आता प्रचार करतायत.
हो, आता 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 काय झालं, सामाजिक टच बाजूला राहिला, आता राजकीय त्याला वळण लागू राहिलं हळूहळू या लढ्याला. आणि सांगतो ना मी, हर्षवर्धन जाधवांनी मराठा आरक्षणासाठी, मराठा समाजासाठी राजीनामा दिला आमदारकीचा, ते देखील अंतरवालीमध्ये आले होते.
हम्म.
ते देखील म्हणलं दादा माझं नाव घ्या, जरांगे पाटील त्यांनाही पाठिंबा दिला नाही. ते आज खास वेल एज्युकेटेड माणूस, समाजासाठी त्याचं योगदान आहे.
बरोबर.
तुम्ही त्यांचं नाव घेतलं असतं ते खासदार आमदार असते ना आज. हर्षवर्धन जाधव आज आमदार असते. हे सगळ्यांना जायचो नाही, सांगायचो ना की मराठ्यांना आरक्षण कसं कसं मिळू शकतं.
तुमची आणि पाटलांची ओळख कधी बसून आहे, म्हणजे कधी भेट झाली?
कोपर्डी घटनेपासून दोन हजार सोळापासून पाटलाची माझी ओळख आहे, तेव्हापासून पाटलाची माझी मित्र आहे आम्ही.
म्हणजे सोबत तेव्हापासूनच आहे.
हो, तेव्हापासून ओळख झाली माझी पाटलाची माझी. शोभा संघटना, त्यांची शोभा संघटना होती ना.
मग त्या संघटनेच्या सगळ्या गोष्टींनंतर हे सगळं प्रकरण सुरू झालेलं आहे.
हो, कोपर्डी घटनेत त्यांची शोभा संघटनेची माणसं होते, बाबू वाळेकर, अमोल खुने, गणेश खुने.
बरं,
पण वेळ आल्यावर त्यांना नक्कीच त्यांची चूक कळेल की अरे चांगल्या माणसाला, प्रामाणिक माणसाला पण ट्रोल केलं. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि.